वाढून देऊ अंकलला पोहे. बरं देते. हा हा हे घ्या भाऊ,
येस, वहिनीने बनवलेले छान छान मस्त पोहे,
सत्कार. हम्म मस्त तिघं पण पोहे खाते. आई गेलेला आहे तर वरती कपडे धुवायला, तर आई पण आल्यावर नाश्ता करणार.
मस्त.
मग मला म्हणे, काय करते?
पोहे करते. हो, तुला खायचे?
काय खायचं तुला? पोहे खायचे?
धर,
असेच?
तुला अशीच आवडते.
हो,
हम्म जिगूला अशीच आवडते.
इतके.
मीठ मिक्स करून घेते, मीठ टाकलेले
हम्म.
घे. बस ना, खाली बसून खाय. तर हे बघा मस्त असे पोहे करते, कढई ठेवलेली आहे तापवायला. तर चला तेल टाकून घेते. आज खूप दिवसानंतर घरी पोहे बनवले. किती दिवस झाले पोहे नाही खाल्ले?
पंधरा वीस दिवस.
हम्म भरपूर दिवस झाले घरी पोहे बनवले नाही, तर मस्त असे पोहे भिजू घालून भिजू भिजून घेतले. आणि याच्यात मीठ पण मिक्स केलेलं आहे, कारण याच्यात मीठ जर मिक्स केलं तर मस्त लागते.
हळद.
हळद मी तळायलाच टाकणार आहे.
हा.
आणि इकडं मी लसूण आणि मिरची आणि हा लसणाचा आणि मिरचीचा आणि त्याच्यात थोडेसे जिरे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आणि इकडे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, कढीपत्ता, कोथिंबीर. हे बघा, पहिले मी मोहरी टाकणार आहे. आता कढीपत्ता नाही, पहिले शेंगदाणे टाकते. मग शेंगदाणे चांगले तळते आणि चांगले तळले का लय भारी लागते खायला. आता ही काढलेली मिरची टाकायची. मिरची हे बघा हळद टाकते तळायला.
आणि आर थोडी कोथिंबीर टाकते. मस्त तयार मसाला. हे बघा. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
एवढ्या लवकर?
हो, माझी आंघोळ बाकी आहे, अजून बरंच काम बाकी आहे, पण यांना जायचंय बाहेर, त्याच्यामुळे पहिले नाश्त्याची तयारी केली. आणि लय मोठं वरण पण उरलेलं आहे रात्री, त्याच्यामुळे आज स्वयंपाक नाही केला घरी. हे बघा, पोहेच बनवले तर छान वरण केलं होतं रात्री मी मस्त. आणि थोड्याशा पोळ्या पण आहेत.
मी खाल्लंच नाही पोहे.
मग काय खाल्ले
भाजी ते उरलेले पोहे.
ते मला फिक्के करायचे.
हा.
आला ना कलर?
हम्म.
मोठ्या आवाजात. तुमचा आवाज लय बारीक आहे.
काय बोलू, आवाज बारीक आहे.
हम्म पोहे बघून माझ्या तोंडाला पाणी यायला लागलं.
तुला जमत नाही पण खायला एवढी तिखट नाही चालत आहे ना, फिक्के चालते.
हा, फिक्के चालेल.
थोडेच खायचं.
हम्म थोडे म्हणजे माझा नाश्ताच ते आता मी पोहेच खाणार आहे.
हा.
हा झाली. तर मला हे पोहे फिक्के मी मला काढून ठेवलेले, कारण मला तिखट खायला काही चालत नाही. सगळ्यांसाठी बनवलेले आहे. आता मी आता मस्त बिना मिरचीचे करणार आहे, फक्त हळद मीठ टाकून.
हम्म.
आओ तर चला, तुम्ही थोडी देवपूजा करता का जेवण करता?
नाश्ता करून घेतो.
चालेल, मी करा मग देवपूजा.
हा,
आ
मला जायचंय बाहेर.
चालेल चालेल. आ तर हे बघा, मस्त असा गरमागरम सकाळी नाश्ता तयार आहे. तर धरा घ्या.
तुम्ही करा आता तुमची शूटिंग.
हो, चटका बसला.
अरे बाप, चटका बसला ना मग.
गरम गरम खाऊ नका, नाही तर तोंडाला पण चटका बसेल.
हो, चला या मग सकाळी सकाळी पोहे खायला. मला जायचंय बाहेर कामावरती, त्याच्यामुळे मी जरा नाश्ता करूनच चाललोय. राहू दे माईक, येतो माझा आवाज
नाही, तुमचा आवाज बारीक आहे.
बारीक येतो.
हम्म.
तर चला सकाळी सकाळी पोहे खायला. कोणा कोणाला आवडते पोहे?
हम्म, मला तर लय आवडत.
जेवण करणार होतो पण मग मला बाहेर जायचं असल्यामुळे मी आता पोहेच खाऊन जाणार आहे. परत दुपारच्याला येतो.
तर दुपारी परत भेटू आपण.
बर.
बाय. भाऊजी तुम्ही पण नाश्ता करा. तर भाऊजीला पण बाहेर जायचं आहे.
येस येस, लगेच चाललोय कॉलेजला.
हा
सो हॅलो गाईज, मी आता कॉलेजला जाणार आहे. सो त्याच्यामुळे मी पण पोहे खाणार आहे, लवकरच नाश्ता करून जाणार आहे.
हा, तर चला मी भाऊजीला पण पोहे देते वाढून. हा, हे घ्या भाऊजी.
येस, वहिनीने बनवलेले छान छान मस्त पोहे,
चटका बस. हम्म, मस्त तिघं पण पोहे खाते. आई गेलेले आहेत वरती कपडे धुवायला, तर आई पण आल्यावर नाश्ता करणार.
मस्त.
हा, तर चला भेटूया थोड्या वेळानंतर, कारण मला नाही का माझे पोहे तयार करायचे, त्यासाठी सामान पण काढणं आहे.
जिंकून
हा, ए, ते नाही, ते नाही, ते
इकडे बाई, इकडे मला पप्पी दी पटकन इकडे.
आणता संग पोहे खा.
लवकर घ्या अंकलना.
चला पप्पी द्या. हम्म.
दही नाही आले.
इकडून. हम्म, परत दे.
बाबू गुड गर्ल. हा ठीक आहे, तुम्हाला हँड प्लेट उद्या.
असं चाललं असेल तर कधी बोललं तर.
त्यात येतो का आवाज घेते?
तर आईला त्यांना सगळ्याला बाहेर जायचंय. छोटं पिल्लू झोपलेलं आहे. तर आई तुम्ही पण नाश्ता करून घ्या. हे इकडे भाऊजी खाली बसलेले आहेत. तर चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. मला खूप भूक लागलेली आहे, माझ्या पोटात कावळे ओरडायले, तर मी पण पटकन नाश्ता करून घेते. लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. Bye bye.